कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो सुंदर असा एपिसोड. सत्या निवडणूक जिंकला असल्याकारणाने सगळ्यात जास्त आनंद मंजूला झालेला असतो. आज जनतेचा त्याच्यावर ठेवलेला विश्वास जिंकलेला असतो. जनता त्याच्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे हे सुद्धा इथे दिसून आलेलं असतं. जेव्हा आता सगळेजणच मंजू त्यासोबतच मोरे आणि त्यांचा स्टाफ इथे आता पोलीस स्टेशनला येतो तेव्हा त्यांच्याकरिता चहा आलेला असतो आणि हा चहा माझ्याकडून आज फ्रीमध्ये आहे असं तो बंट्या म्हणत असतो. तेव्हा आता खरंचच मंजू तुझे विशेष आभार मानले पाहिजेत. खरंच तू खूप धैर्याची आहेस. तुझ्या घरातून एक नाही तर तब्बल दोन दोन उमेदवार उभे होते, तरीसुद्धा तू अगदीच डगमगली नाहीस आणि सत्याची साथ दिलीस. त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कुठेही बोगस मतदान तू होऊ दिलं नाहीस. सगळं तुझं कौतुक आहे. आता ही निवडणूक तर जिंकलेलंच आहोत, पण आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मोरे आणि त्यासोबतच त्यांचे सिनियर म्हणत असतात, आता माझ्याकडून सगळ्यांना पार्टी मिळणार आहे, तेव्हा आता कोणीही कसलीच कंजूशी करायची नाही आणि भरपूर मजा मारायची आहे. आता मात्र इकडे सर्वजण मंजू इथे आहे आणि त्यासोबतच सत्यापाशी मंजू असणं किती गरजेचं आहे हे त्यांच्या लक्षात येतं आणि पार्टी नंतर करू, आता मंजूला जाऊ देत असं म्हणूनच मंजू आता निघालेली असते. मंजू आता इथे घरी येऊन पोहोचते. घरी येऊन पोहोचल्याच्या नंतर पाहते तर आता कुठेच कुणी तिला दिसत नाही. हॉलमध्ये जो काही फ्लावर पॉट आहे तो तिला तुटलेला दिसत असतो. त्यावरून एकंदरीतच घराची अवस्था काय असेल किंवा घरातील वातावरण काय असेल हे तिच्या लक्षात येतं. पण घरामध्ये कसं कोणीच नाही, सगळेजण कुठे गेले हा विचार तिच्या मनामध्ये येत असतो. आजूबाजूला सगळीकडे मंजू शोधत असते तेव्हा रस्त्यावर येते तर तिला इथे मिरवणूक काढताना दिसत असतात. सगळे रंगबेरंगी रंगात रंगलेले असतात, गुलालानी सगळे गुलाबी झालेले असतात, सर्वजण नाचत असतात. तर आता सत्याला उचलून घेऊन त्याच्या गळ्यामध्ये हार घातलेले असतात आणि तो सुद्धा आनंदात असतो. आता जेव्हा तो मंजूला समोर पाहतो आणि तिच्या समोर येतो आणि खरंच वाघमारे तुमचं विशेष अभिनंदन म्हणूनच तिच्या गालाला तो गुलाल लावत असतो. इकडे मात्र मंजू खूपच जास्त खुश झालेली असते. जेव्हापासून सत्याचा निकाल लागलेला आहे तेव्हापासून तिला सत्याला अभिनंदन करायचं असतं म्हणूनच ती धडपडत असते. आणि आता शेवटी सत्या आणि मंजू इथे समोरासमोर आलेले असतात. तिथेच मात्र बाजूला मम्मी साहेब अगदीच शांततेत उभे असतात. त्यांनी ना आतापर्यंत सत्याला अभिनंदन केलेलं असतं ना कोणालाच. त्यामुळे मम्मीजींचा स्वभाव कसा आहे ह्या गोष्टी त्यांच्या सगळ्यांच्याच लक्षात आलेल्या असतात. आता मात्र इकडे मम्मीजी समोर जो काही आपला बबली आहे तो गुलालाची प्लेट नाचत नाचतच जात असतो.
नाचत नाचतच जाऊन आता तो मम्मीजींच्या गालाला गुलाल लावत असतो आणि म्हणत असतो, खरंच अभिनंदन तुमचं सुद्धा, तुमचा मुलगा निवडणूक जिंकून आलेला आहे, तो फायनली साताऱ्याचा नगरसेवक झालेला आहे. आता मात्र टाळ्या वाजूनच आणि गाणे म्हणूनच नाचत गाचत आता सत्याची मिरवणूक काढत असतात. खरंच वाघमारे, हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तुमच्यामुळे मला खूप जास्त प्रेरणा मिळाली आहे. तुमचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. कारण प्रेक्षकांनो, सत्यामध्ये एक लोकांचं भलं करणारा नेता लपलेला होता, ही गोष्ट मात्र आपल्या मंजूने हेरलेली होती आणि तेव्हापासूनच तिने त्याला उभं केलेलं होतं. घरातून मायासुद्धा उभी होती, पण तरीसुद्धा जनतेचं कल्याण व्हावं असं सगळ्यांना वाटायचं. म्हणूनच आता सत्या उभा राहिला होता आणि तो निवडून सुद्धा आला. आता मात्र घरी आल्यावर त्याचं औक्षण करायचं असतं. त्यावर आता मायाचं औक्षण करतानाचा हात सत्या हातामध्येच घेतो आणि म्हणत असतो, मम्मी थांब. खरं पाहायला गेलं तर हा हक्क वाघमाऱ्यांचा आहे. आज त्यांना मान द्यायचा आहे, कारण त्यांच्यामुळेच मी आज या पदावर उभा आहे. मी त्यांच्यामुळेच ही निवडणूक जिंकलेलो आहे. तेव्हा आता मंजू त्याला समजवत असते, अरे सत्या, असं काय करतोयस? त्या आई आहेत तुझ्या आणि तू आईचा असा हक्क हिरावून नाही घेऊ शकत. हे बघ, त्यांना औक्षण करू देत, त्यांचा कायम आशीर्वाद तुझ्या पाठीशी असणार आहे. आणि मंजू त्याला व्यवस्थित समजावून सांगण्याचं काम करत असते. तेव्हा मात्र ठीक आहे म्हणूनच आता दोघी सासू सुना त्याचं औक्षण करत असतात. आता मंजूच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा सत्याने मायाला स्वीकारलेलं असतं किंवा मायाला औक्षण करू दिलेलं असतं. आता मात्र इथे माया बोलत असते, माझ्या मुलाचं औक्षण करायचं आहे, त्यामुळे कुणाच्याही सांगण्याची किंवा कोणी मला सांगेल आणि मी त्यांचं ऐकण्याची अजिबात गरज नाही. तर आता मंजूच्या हातामध्ये त्या ताट देतात आणि तिथून निघून जात असतात. तेव्हा मंजू मात्र पुढाकार घेते आणि छान सत्याचं तिलक करूनच औक्षण करत असते, कारण आज खूप जास्त त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचा दिवस असतो. फायनली पूर्ण जनतेचं जे काही कौल होता तो इथे जिंकलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला तात्यासाहेब मात्र प्रचंड दुःखी झालेले असतात. त्यांना खूप जास्त वाईट वाटलेलं असतं की आता जो काही सत्य आहे तो इथे जिंकलेला आहे. त्याच्या मागे एवढं कसलं पाठबळ होतं की तो जिंकला, म्हणूनच ते त्याच टेन्शनमध्ये दारू पीत रस्त्यावरून फिरत असतात. रस्त्यावरून फिरत फिरत एका समोरच्या पोस्टर बॅनरवरती येऊन गाडी थांबते आणि तो बॅनर असतो सत्यजित सुर्वे याच्या नावाचा आणि त्याचा फोटो. तेव्हा मात्र तात्यासाहेबांना राग अनावर होतो आणि त्या बॅनरवरती ते दारू ओतत असतात आणि दारू ओतल्याच्या नंतर त्या बॅनरला आग लावून देत असतात. जिओ जुग जुग जिओ आणि फक्त कौतुक कौतुक आणि फक्त कौतुक. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने लहान आहात, तुम्ही आत्ता तारुण्यात आहात आणि तुम्ही पहिलाच डाव जिंकलात. कौतुक, कौतुक आणि फक्त कौतुक. पण हा तात्यासाहेब तुम्हाला असा तसा वाटला नाही पाहिजे, तुम्हाला तो सोडणार नाही आहे असं ते बोलत असतात. इकडे मात्र कविता आणि त्याचबरोबर दीपाली इथे मायाच्या खोलीमध्ये आलेल्या असतात आणि त्यांच्या खोलीमध्ये आल्याच्या नंतर त्या मुद्दामून बोलत असतात, तू बघितलंस हे सगळं तू कशामुळे हारलेली आहेस? तर हे फक्त आणि फक्त तू इथे त्या वहिनीमुळे हारलेली आहेस. तिने सत्यादाला इथे निवडणुकीमध्ये उभं केलं आणि त्याच्यामुळेच तू आता हारलीस. सत्यदा जर उभा राहिला नसता तर तू जिंकली असतीस. ह्या सर्व गोष्टी इथे आता त्या बोलत असतात. तू बघितलंस ना कशा पद्धतीने औक्षण करायचा मानसुद्धा तुला त्यांनी मिळवून दिला. म्हणजे महान कोण झालं? ती महान झाली. ही गोष्ट तुझ्या लक्षात येते का मम्मी? हे सगळं काही त्या वहिनीनेच घडून आणलेलं आहे. त्यासोबतच जर आज सत्यादा उभा राहिला नसता तर त्याच्या जागी तू निवडून आलेली असतेस. आणि तेव्हा मायाची प्रचंड चिडचिड होत असते. अगदीच मुकादमाची सुद्धा काही वेगळी अवस्था नसते प्रेक्षकांनो. तो सुद्धा खूपच जास्त अपसेट झालेला असतो. म्हणून गोठ्यामध्ये आंब्याच्या झाडाला बांधलेल्या म्हशीसोबत तो बोलायला जात असतो. तिथे जाऊन स्वतःचे दुःख, स्वतःच्या भावना सगळ्या काही व्यक्त करत असतो. काय मग तुमचं काय चाललेलं आहे? तुम्हाला आमच्या हरण्याचा आनंद किंवा दुःखसुद्धा होत नाही का? तुम्ही आम्हाला समजून घेणार नाही आहात का? तेवढ्यातच त्यांची पत्नी तिथे येत असते. ती म्हणत असते, अहो काय करताय तुम्ही? तुम्हाला हा सगळा काही खेळ वाटतोय का? तुम्हाला हा सगळा डाव कोणाचा आहे ही गोष्ट समजत नाही का? अहो हे सगळं काही त्या कॉन्स्टेबल मंजूने म्हणजे सत्याच्या बायकोने घडून आणलेलं आहे. अहो सुरुवातीला तिनं त्याचं उमेदवार पद जिंकून घेतलं आणि त्याचबरोबर आता नगरसेवकामध्ये सुद्धा तो जिंकला आहे. तुमचं बोगस मतदान कोणी उधळून लावलं? त्याचबरोबर मायाताईंचे जे काही त्या पैसे वाटत होतात त्यांचं कटकारस्थान सर्वांसमोर कोणी आणलं? तिनंच तर आणलं ना. मग ह्या सगळ्या गोष्टीला ती जिम्मेदार आहे. तिच्यामुळेच तो सत्यजित सुर्वे जिंकला आहे असं मुकादमांना त्यांची बायको समजावून सांगत असते. इकडे मात्र आता सत्यजित आणि त्याचबरोबर आपली मंजू त्यांच्या बेडरूममध्ये आलेले असतात. दरवाजा पाहायला गेलं तर उघडाच असतो. खरंच मला तुमचं खूप मनापासून कौतुक करायचं आहे. मग ते कसं कौतुक करायचं आहे? सत्य जाऊ दे ना प्लीज, दरवाजा उघडा आहे, कोणीतरी येईल. येऊ दे ना, आपण नवरा बायको आहोत, कोणी आलं तरी मला काही फरक पडणार नाही. पण हे सगळं काही श्रेय मला आज तुम्हाला द्यायचं आहे. तुमच्यामुळेच मी आज नगरसेवक झालेलो आहे. याचा खरा गुलालाचा मानकरी तर तुम्ही आहात. असं म्हणूनच आता दोन्ही गालांचा लागलेला गुलाल तो तिच्या गालावर लावत असतो आणि तेव्हा मात्र मंजू इथे शहारत असते.
ती सत्याला खरं तर बाजूला करण्याचा तिचा तो प्रयत्न असतो, पण तो काही यशस्वी होत नाही. त्यावर आता मंजू म्हणत असते, अच्छा हो का, म्हणजे तुम्ही मला याचं सगळं श्रेय देताय, पण सत्या तुला माहिती आहे का, हे सगळं काही करत असताना मात्र मला किती अनुभव आले. जेव्हा मी तुझ्या प्रचाराला गेले होते तेव्हा तिथे मला एक आजी भेटल्या होत्या. मी त्यांना सहज साधा प्रश्न विचारला, तुम्हाला कोण निवडून यावं असं वाटतंय? तर त्यांच्या हातातल्या त्या घागरीवर, त्या मडक्यावर तुझा फोटो आणि तुझा बॅनर होता. त्यांनी असं स्पष्ट सांगितलं, आमच्यासाठी जर सत्या निवडून आला तर आमच्यापेक्षा चांगलं काहीच नसणार आहे. तो जनतेचा वाली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सुखी राहू शकतो. खरंच तेव्हाच ठरवलं होतं तर निवडून तूच यायला पाहिजेस. आता मंजू खूप थकलेली असते आणि तशीच बेडवर बसते. तिचे पाय दुखत असतात तेव्हा सत्या तिच्या पायापाशी बसून तिचे पाय चेपत असतो. तेव्हा मंजू त्याला म्हणत असते, सत्या प्लीज असं नको करूस, तू आता एवढ्या साताऱ्याचा नगरसेवक आहेस आणि असं बायकोच्या पायापाशी तुला बसणं शोभतं का? त्यावर आता तो बोलत असतो, तिकडे नगरसेवक सातारचा, बाहेर मी कोणीही असो, पण या खोलीमध्ये मी फक्त आणि फक्त इथे वाघमारेचा नवराचा आहे, समजलं? असं म्हणून दोघांचा रोमांस सुरू झालेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मायाला मध्यरात्रीच एक स्वप्न पडत असतं, ते म्हणजेच की तेच निवडणुकीचे आवाज कानी घुमत असतात आणि सत्याचा जय जयकार हे सगळं काही घडून आलेलं असतं, तेच कानावर पडत असतं. सोबतच दीपालीने ह्या सगळ्या काही गोष्टी तिला सांगितलेल्या असतात. हे सगळं काही तिच्यामुळेच घडून आलेलं आहे, म्हणजेच आपल्या मंजूमुळं. ह्या सर्व गोष्टीला मंजू जिम्मेदार आहे. हे सगळं काही मायाच्या नजरेमध्ये आणि लक्षात असतं. म्हणूनच आता ती मध्यरात्रीच उठून किचनमध्ये येते. तिला शोधत शोधतच आलेली असते, तर समोर आता तिला मंजू दिसत असते. समोर जेव्हा मायाला मंजू दिसते तेव्हा तिचा राग अनावरच होत असतो. तिथे ठेवलेल्या ओट्यावरती सुरी असते, ती सुरी हातामध्ये घेत असते आणि म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टीला तू जिम्मेदार आहेस, मी तुला अजिबातच सोडणार नाही. काही जरी झालं तरी सुद्धा तुझ्यामुळे माझं सुख हिरावून घेतलेलं आहेस, माझा मुलगा माझ्यापासून लांब गेलाय, माझं पद माझ्यापासून लांब गेलंय, त्यामुळे मी तुला कधीच माफ करणार नाही. असं म्हणूनच ती तिला सुरी मारणार. तेवढ्यातच मंजू मागे वळते आणि तिचा हात हवेतच पकडते. मम्मी साहेब, तुम्ही हे काय करत आहात? तुमची हिंमत कशी झाली मला मारण्याची? तुम्हाला कळतंय का? तुम्हाला मी अटकसुद्धा करू शकते ह्या सगळ्या काही गोष्टीवरती. एका सुनेवर तुम्ही हात उचललाय, तिला मारण्याचा प्रयत्न करताय, तिचा छळ करताय, म्हणून तुमच्यावर मी गुन्हा दाखल करू शकते. सोडा मम्मी, असं इथे ती बोलत असते. तर प्रेक्षकांनो, कशा पद्धतीने आता मायापासून मंजूची सुटका होईल का फक्त हे एक पडलेलं स्वप्न असेल, हे आपल्याला पाहायला मिळणार आहे याच एपिसोडच्या पुढील भागामध्ये. तर तुम्ही नक्कीच कॉन्स्टेबल मंजू पाहत राहा आणि चॅनलला छान छान कमेंटद्वारे सबस्क्राईब करा. धन्यवाद.